लग्न हे दोन व्यक्तींना आयुष्यभरासाठी एकत्र आणते. आपल्या आयुष्याचा जोडीदार आपल्या पुढील वाटचालीत कायम आपल्यासोबत असायची भावना काही वेगळीच असते. लग्न सोहळ्यातील काही महत्त्वाचे क्षण अनेकांच्या लक्षात राहतात. आजकाल लग्न हे मोठ्या थाटामाटात केलं जातं. मेहंदी, संगीत, हळद अशा विधी आणि समारंभ पार पाडत भव्य लग्न सोहळा पार पाडला जातो. लग्नाचा तो दिवस नववधू आणि वरासाठी अगदी खास असतो. आपल्या जोडीदारासाठी काहीतरी स्पेशल करावं असं त्यांना वाटत असतं. म्हणूनच तर अनेकदा लग्नात खास डान्स परफॉर्मन्स केले जातात. तर काही जण आपल्या बायकोला सरप्राईज देत छान गिफ्ट देतात. अशीच खास गोष्ट एका नवरदेवाने आपल्या बायकोसाठी केली आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतोय. या viral व्हिडिओमध्ये नवरदेवासोबत सासरच्या लोकांनी नववधूच्या गृहप्रवेशासाठी जय्यत तयारी केलेली दिसत आहे. सोशल मीडियावर viral झालेला हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही नक्कीच कौतुक वाटेल. viral झालेल्या या व्हिडिओमध्ये नुकतंच लग्न झालेल्या नव्या नवरीचा गृहप्रवेश होताना दिसत आहे. पण हा गृहप्रवेश थोडा खास आहे. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की गृहप्रवेशासाठी नवरदेवाने आपल्या बायकोला चक्क उचलून घेतले आहे. घराजवळ येताच त्यांच्यावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव झाला आहे. तर नव्या नवरीसाठी संपूर्ण घर फुलांनी सजवून गेलं आहे आणि रांगोळी काढली आहे. नवीन लग्न झालेल्या जोडप्याचा viral झालेला हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून प्रत्येक मुलीचा असा गृहप्रवेश असावा अशी कॅप्शन व्हिडिओला देण्यात आली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि sasbrowstyle या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.